Very good evening to all of you, all my dear students. Very very good evening. माझा आवाज सर्वांपर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का जरा खात्री करा. Picture quality आणि आवाज, पिक्चर क्वालिटी जी आहे ती 720 वरती सेट करा. आपली जी पिक्चर क्वालिटी आहे ती 720 वरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला पिक्चरही क्लिअर दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा आवाज माझा व्यवस्थित येतोय का, एकदा येत असेल तर थंब द्या, म्हणजे आपल्याला पुढे जायला काही हरकत नाही. ओके, चला सर्वांना नमस्कार. Arjuna Online Academy आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपला जो विषय आहे, काल एक नवा विषय आपण त्या ठिकाणी सुरू केला आहे, तो म्हणजे डिग्री. इंग्रजी व्याकरणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणारा हा विषय, जो अगदी 10वी 12वीच नव्हे तर ज्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील, सरळ सेवा भरती परीक्षा असतील, स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, सगळ्या परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा घटक आणि त्या घटकाबाबत आपल्याला तपशीलवार माहिती या ठिकाणी व्यवस्थित समजून घेण्यासाठी घ्यायची. चला, काल आपण डिग्रीबद्दल बेसिक माहिती, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 डिग्री कशा आयडेंटिफाय करायच्या, पॉझिटिव्ह डिग्री, कम्पॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री. ह्या 3 ज्या डिग्रीज आहेत ह्या कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायच्या. पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये विशेषणाचं मूळ रूप हे ॲज ॲज आणि वाक्य नकारार्थी असेल तर सोयाजमध्ये वापरलेलं असतं. त्याचबरोबर कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये विशेषणाचं दुसरं रूप ज्याला ER प्रत्यय किंवा मोर हा शब्द त्याच्यासमोर वापरलेला असतो आणि त्यानंतर दॅन हा शब्द आलेला असतो. आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये विशेषणाचं तिसरं रूप ज्याला EST प्रत्यय किंवा मोस्ट हा शब्द त्याच्या अगोदर असतो आणि त्याच्यापूर्वी द हे आर्टिकल त्या वाक्यामध्ये आलेलं असतं. यावरून आपण डिग्रीचे प्रकार सहजपणे त्या ठिकाणी ओळखू शकतो. त्यानंतर पुढचा जो भाग आपण पाहिला तो म्हणजे तुलनेचे प्रकार. एका नामाची एका नामाशी, एका नामाची अनेकांशी आणि एकाची काहींशी, अशा पद्धतीने तुलनेचे 3 प्रकार आपण त्या ठिकाणी अभ्यासले. आता डिग्री, 3 डिग्री आणि तुलनेचे 3 प्रकार समजून घेतल्यानंतर ज्या काही विशेषणाच्या डिग्रीज आहेत त्याला ER आणि ST प्रत्यय लावण्यासंबंधी जे काही नियम होते तेही आपण बारकाईने पाहिले. आता त्याच्या पुढे जाऊन एक चार्ट सुद्धा आपण महत्वाचा अभ्यासला होता आणि त्यानंतर आता प्रत्यक्ष आज आपल्याला डिग्रीमध्ये बदल कसा करायचा, एका डिग्रीमधून दुसऱ्या डिग्रीमध्ये कशा पद्धतीने वाक्याचं कन्व्हर्जन करायचं हे आपल्याला पाहायचंय. चला तर मग रेडी आहात सगळे? ताट बसा, सरळ बसा आणि लक्ष द्या.
इकडे बघा, एका घटकाची एका घटकाशी पहिली जी तुलना, पहिला तुलनेचा जो प्रकार आहे त्या तुलनेच्या प्रकारानुसार आपण सगळ्या डिग्रीज पाहणार आहोत. एका घटकाची एका घटकाशी म्हणजे दोनच घटक असतात आणि दोन घटकांमध्ये तुलना केलेली असते विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये फक्त दोनच डिग्री होतात, एक पॉझिटिव्ह डिग्री आणि दुसरी कम्पॅरेटिव्ह डिग्री. सुपरलेटिव्ह डिग्री ह्या तुलनेच्या प्रकारामध्ये होत नाही. मग आपल्याला एक दोन डिग्री ह्या डिग्रीमध्ये बघायच्या, ते म्हणजे पॉझिटिव्ह टू कम्पॅरेटिव्ह आणि कम्पॅरेटिव्ह टू पॉझिटिव्ह. ओके, चला मग आता पहिली जी डिग्री आहे ती म्हणजे कोणती? Positive to comparative. Okay, बघा चला नियम समजून घेऊ आणि मग त्या ठिकाणी उदाहरणाकडे जाण्याचा प्रयत्न करू. पहिला नियम काय आहे बघा, वाक्याच्या शेवटी आलेला जो घटक आहे तो सुरुवातीला घेऊन त्यानंतर क्रियापद लिहावे. काय करायचंय? वाक्याच्या शेवटी आलेला जो घटक आहे तो सुरुवातीला घ्यायचा आणि त्यानंतर क्रियापद लिहावे. वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी व नकारार्थी असेल तर होकारार्थी करावे. हे पण तत्व तेवढंच महत्वाचं आहे. जेव्हा तुम्हाला पॉझिटिव्ह डिग्रीचं रूपांतर कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये करायचं त्यावेळेस आणि एका घटकाची तुलना एका घटकाशी असेल त्यावेळेस वाक्य होकारार्थी असेल तर तुम्हाला त्याचं नकारार्थी वाक्य तयार करायचं आणि नकारार्थी असेल तर होकारार्थी करणार, बरोबर. त्यानंतर विशेषणाचे दुसरे रूप घेऊन दॅन हा शब्द घ्यायचा. आता कम्पॅरेटिव्ह डिग्री करण्यासाठी काय करावं लागतं? विशेषणाचं दुसरं रूप, ज्याला ER प्रत्यय जोडलेला असतो किंवा मोर शब्द त्याच्या अगोदर वापरलेला असतो आणि त्यानंतर दॅन हा शब्द लिहावा. त्यानंतर चौथा नियम आहे बघा, त्यानंतर सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहावा. हे चारच नियम आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे चार नियम जर व्यवस्थित लक्षात ठेवले तर आपल्याला त्या ठिकाणी हे उदाहरणं सोडवता येतात. ओके, चला मग आता उदाहरण त्या ठिकाणी बघूया, एक्झाम्पल बघूया. त्या ठिकाणी एक्झाम्पल बघितल्यानंतर आपल्याला जरा हे चांगलं समजेल. काय म्हटलं बघा, शेवटी आलेला घटक. आता वाक्य होतं इथं, Arjun is as fast as Rudra in marathons. बघा दोन घटक त्या ठिकाणी आहेत, दोघ जण, दोन नामामध्ये तुलना आहे. तुलना कोणामध्ये आहे? अर्जुनमध्ये आणि रुद्रामध्ये, बरोबर आहे की नाही? ह्या दोन घटकांमध्ये काय केलेली आहे? तुलना केलेली आहे, बरोबर. आता नियम काय सांगितलाय? शेवटी आलेला घटक सुरुवातीला घ्यायचा. मग शेवटी आलेला घटक कोणता आहे? रुद्रा. मग रुद्रा हा घटक सुरुवातीला घेतला, बरोबर. त्यानंतर काय सांगितलंय? क्रियापद लिहावे. क्रियापद घेतलंय का आपण? घेतलंय. ओके, रुद्रा is. त्यानंतर पुढे काय म्हटलंय? वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी. आता हे पहिलं जे वाक्य आहे ते होकारार्थी आहे, बरोबर की नाही? Rudra is as fast as, sorry, Arjun is as fast as Rudra. म्हणजे त्या ठिकाणी बघा काय म्हटलंय, Arjun is as fast as Rudra in marathons. म्हणजे अर्जुन, हे जे वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो, Arjun is as fast as Rudra in marathon, हे वाक्य होकारार्थी आहे. म्हणून आपल्याला कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं जे वाक्य तयार करायचंय ते आपल्याला नकारार्थी करायचंय. म्हणून हे इज नंतर काय घ्यायचा, नॉट घ्यायचा. बघा शेवटी आलेला भाग सुरुवातीला घेतला, त्यानंतर क्रियापद घेतलं, त्यानंतर नॉट घेतलं, वाक्य नकारार्थी केलं. आणि आता पुढचा नियम आपण काय बघितला होता की त्यानंतर विशेषणाचे दुसरे रूप घेऊन दॅन हा शब्द लिहावा. विशेषण जे होतं फास्ट, काय विशेषण होतं फास्ट, त्याचं दुसरं रूप घेतलं फास्टर, त्यानंतर दॅन हा शब्द घेतला बघा, बरोबर. त्यानंतर कोणता शब्द घेतला, दॅन हा शब्द घेतला. ओके, चला त्यानंतर पुढं काय म्हटलंय, त्यानंतर सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहावा. सुरुवातीला आलेला घटक म्हणजे जो सुरुवातीला घटक आलेला आहे तो शेवटी लिहायचा. हा अर्जुन जो आलाय तो शेवटी लिहायचा आणि जे शेवटचे शब्द ते आहेत तसेच ठेवले. बघा बरं, Arjun is as fast as Rudra in marathons. Rudra is not faster than Arjun in marathon. म्हणजे अर्थ काय झाला, पहिल्या वाक्याचा जो अर्थ होता अर्जुन हा मॅरेथॉनमध्ये अर्जुन हा रुद्रा इतकाच फास्ट आहे, म्हणजे दोघांमध्ये तो गुणधर्म कसा आहे, सारखा आहे. ओके, त्यानंतर Rudra is not faster than Arjun in marathon. आलं का लक्षामध्ये? Rudra is not faster than Arjun in marathon म्हणजे रुद्रा हा अर्जुनपेक्षा फास्टर नाही आहे, दोघं सारखेच आहेत असं तिथं सांगायचंय. ओके, चला सेकंड सेंटेन्स बघा, Biology is not so difficult as physics. आता दोन विषयांमध्ये तुलना आहे, कोणत्या कोणत्यामध्ये, बायोलॉजी आणि फिजिक्समध्ये, बरोबर आहे की नाही? दोन घटकांमध्ये ही तुलना आहे. आता पहिलं जे वाक्य बघा हे नकारार्थी आहे, biology is not so difficult as physics. आता नॉट आलंय म्हणून सो ॲजमध्ये डिफिकल्ट हे विशेषण आलंय. ओके, चला पहिलं वाक्य हे पॉझिटिव्ह डिग्रीचं आहे. आता आपल्याला बनवायचं त्याची कम्पॅरेटिव्ह डिग्री. कोणती डिग्री बनवायची, कम्पॅरेटिव्ह डिग्री. मग ही कम्पॅरेटिव्ह डिग्री कशी बनवणार, तर हा शेवटचा जो घटक आहे तो सुरुवातीला घ्यायचा, फिजिक्स. ओके, शेवटचा घटक सुरुवातीला घेतला, त्यानंतर वाक्यातलं क्रियापद घेतलं is, physics is. आता हे वाक्य नकारार्थी होतं म्हणून हे जे वाक्य आहे ते होकारार्थी करायचं. आलं लक्षामध्ये? फिजिक्स is more, आता इथं होकारार्थी म्हणून नॉट निघून जाईल. त्यानंतर विशेषणाचं दुसरं रूप घ्यायचं मोर डिफिकल्ट, त्यानंतर दॅन हा शब्द आणि सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहायचा बायोलॉजी. बघा वाक्य, biology is not so difficult as physics, आणि इथं काय म्हटलंय, physics is more difficult than biology. आलं लक्षामध्ये?
ह्या पद्धतीने. त्यानंतर दुसरं वाक्य बघा, the Alps is not so high as the Mount Everest. बघा काय म्हटलंय, the Alps is not so high as the Mount Everest. कोणत्या दोन घटकांमध्ये तुलना आहे रे? The Alps आणि माउंट एव्हरेस्ट ह्या दोन पर्वतांमध्ये तुलना आहे, बरोबर आहे की नाही? ह्या दोन पर्वतांमध्ये काय आहे? तुलना आहे. मग आता आपल्याला ह्या दोन पर्वतांमध्ये तुलना आपण बघतोय. बघा मग आता त्या ठिकाणी सुरुवात शेवटची आलेला भाग सुरुवातीला घ्यायचा. The mount Everest हा सुरुवातीला घेतला. हे जे दिलेलं वाक्य पॉझिटिव्ह डिग्रीचं आहे ते नकारार्थी आहे, म्हणून कम्पॅरेटिव्ह करताना होकारार्थी झालं पाहिजे. इथं is not होतं, इथं फक्त इज घेतलंय. त्यानंतर जे विशेषण आहे सो हाय ॲज, म्हणजे सो ॲज मधलं हे जे हाय विशेषण आलेलं आहे त्याचं आपण दुसरं रूप घेतलं हायर, आणि त्यानंतर दॅन हा शब्द घ्यायचा, आणि त्यानंतर सुरुवातीला आलेला जो भाग होता the Alps तो आपण शेवटी लिहिला. बघा वाक्य बरोबर आलंय का बघा, the Alps is not so high as the Mount Everest, the Mount Everest is higher than the Alps. आलं लक्षामध्ये? The Mount Everest is higher than the Alps. अशा पद्धतीने सेंटेन्स त्या ठिकाणी तयार झालेला आपल्याला दिसतोय. पुढे बघा, Sita is as beautiful as Gita. Sita is as beautiful as Gita. आता सीता आणि गीतामध्ये तुलना आहे, सीता आणि गीतामध्ये तुलना आहे. ब्युटिफुल हे विशेषण आहे. मग शेवटी आलेलं जे घटक आहे तो सुरुवातीला घेऊ, गीता. हे जे वाक्य होतं हे होकारार्थी, इथं इज आलंय म्हणून इथं नकारार्थी करायचं is not. Gita is not. ब्युटिफुलचं विशेषणाचं दुसरं मोर ब्युटिफुल, त्यानंतर दॅन हा शब्द, आणि त्यानंतर हा जो सुरुवातीला आलेला घटक होता तो शेवटी घेतला सीता. बघा, Sita is as beautiful as Gita. वाक्य काय झालं? Gita is not more beautiful than Sita. आलं लक्षामध्ये? समजतंय का सगळ्यांना? चला next, my book is not so interesting as yours. बघा काय म्हटलंय, my book is not so interesting as yours. म्हणजे माझं पुस्तक आणि युअर्स म्हणजे तुझं पुस्तक, ह्या दोन घटकांमध्ये तुलना आहे, बरोबर?
मग आता your book, yours ते युअर बुकमध्ये कन्व्हर्जन करायचं. Your book is not a म्हणून फक्त इज घ्यायचा. इथं इंटरेस्टिंगचं मोर इंटरेस्टिंग हे विशेषणाचं दुसरं, त्यानंतर दॅन हा शब्द आणि माय बुकचं कन्व्हर्जन काय झालं? Mine. Your book is more interesting than mine. काय वाक्य झालं? Your book is more interesting than mine. Okay, चला नेक्स्ट बघा. She is as smart as her sister. काय वाक्य आहे? शी इज. आता शी आणि हर सिस्टर या दोन मध्ये काय आहे? तुलना आहे, बरोबर आहे की नाही? स्मार्ट वरून, स्मार्ट ह्या विशेषणावरून. मग हर सिस्टर is not, कारण इथं होकारार्थी होतं म्हणून नकारार्थी केलं. Her sister is not smarter, स्मार्टचं दोन दुसरं रूप स्मार्टर दॅन शी. जशी घटक होता पहिला तो आपण शेवटी सुरू घेतला त्या ठिकाणी. त्यानंतर Arjun is not tall as Parth. Parth is taller than Arjun. काय केलं? पार्थ सुरुवातीला शेवटी आलेला घटक सुरुवातीला घेतला. Is not हे जे क्रियापद होतं ते इज मध्ये कन्व्हर्ट केलं. टॉल होतं त्याचं टॉलर केलं. दॅन हा शब्द घेतला आणि सुरुवातीला आलेला जो घटक होता तो शेवटी घेतला. अशा पद्धतीने म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एवढा सोपा प्रकारे फक्त लक्षात काय ठेवायचं आणि कशा पद्धतीने वाक्यामध्ये बदल करायचा, तर हे चार जे नियम दिलेत ना, हे चारही नियम तुम्हाला त्या ठिकाणी वाक्य पॉझिटिव्हचं कम्पॅरेटिव्ह करण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करतील. पुन्हा एकदा नियमावर एक नजर टाकूया. काय म्हटलं होतं बघा, शेवटी आलेला जो घटक आहे तो सुरुवातीला घ्यायचा, त्यानंतर क्रियापद घ्यायचं, वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी, नकारार्थी असेल तर होकारार्थी करायचं. पुढे म्हटलंय त्यानंतर विशेषणाचे दुसरे रूप घ्यायचं, कारण आपण कम्पॅरेटिव्ह डिग्री करतोय. त्यानंतर दॅन हा शब्द लिहावा, त्यानंतर सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहावा. अशा पद्धतीने डिग्रीचं कन्व्हर्जन आपण पाहिलंय. ओके, म्हणजे ह्या तुलनेच्या प्रकारामध्ये जी डिग्री बनते, ज्या डिग्री दोन डिग्री बनतात, एक पॉझिटिव्ह टू कम्पॅरेटिव्ह आणि दुसरी कम्पॅरेटिव्ह टू पॉझिटिव्ह. यापैकी पॉझिटिव्ह टू कम्पॅरेटिव्ह कसं करायचं हे आपण आता पाहिलंय. आता आपल्याला इथून पुढे बघायचंय कम्पॅरेटिव्ह टू पॉझिटिव्ह. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या वाक्याचं रूपांतर दुसऱ्या म्हणजे एका डिग्रीचं रूपांतर दुसऱ्या डिग्रीमध्ये करतो, तेव्हा दुसऱ्या डिग्रीचं रूपांतर परत पहिल्या डिग्रीमध्ये करता आलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? जसं पॉझिटिव्ह टू कम्पॅरेटिव्ह करता येतं तसं पुन्हा कम्पॅरेटिव्ह टू पॉझिटिव्ह सुद्धा करता आलं पाहिजे. त्यासाठी नियम बघा.
पुन्हा नियम, शेवटी आलेला घटक सुरुवातीला घेऊन त्यानंतर क्रियापद घ्यावे. पहिला नियम एकदम सारखाच आहे, त्यात काही बदल नाही. वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी व नकारार्थी असेल तर होकारार्थी करावे. हा दुसरा नियम पण सेम आहे, त्यात सुद्धा काही बदल आहे का? नाही. त्यानंतर विशेषणाचे मूळ रूप ॲज ॲज मध्ये किंवा नकारार्थी असेल तर सो ॲजमध्ये लिहावे, हे मात्र महत्वाचं आहे. आता आपल्याला इथं पॉझिटिव्ह डिग्री करायची म्हणून विशेषणाचं मूळ रूप कशामध्ये घ्यायचं? ॲज ॲज मध्ये किंवा सो ॲजमध्ये घ्यायचं, हे लक्षात ठेवा. कारण आपण त्या ठिकाणी वाक्य कसं करतो, होकारार्थी करत असलो तर ॲज ॲज मध्ये घ्या, नकारार्थी करत असेल तर सो ॲजमध्ये घ्या. ओके, चला. आणि त्यानंतर पुन्हा चौथा नियम सारखाच आहे. त्यानंतर सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहावा. ओके, चला मग एक्झाम्पल त्या ठिकाणी बघू, म्हणजे आपल्याला हे घटक जरा आणखी चांगल्या प्रकारे समजेल. चला लक्ष द्या, काय म्हटलंय बघा, Radha is smaller than Sayali. काय म्हटलंय? Radha is smaller than Sayali. मग आता ह्या वाक्यामध्ये बघा, राधा हा एक घटक आहे, राधा हा एक घटक आहे आणि सायली हा एक घटक आहे, दोन घटक आहे. दोघींमध्ये स्मॉलर ह्या विशेषणाने तुलना केली. आता हे स्मॉलर दॅन आले म्हणजे दिलेली डिग्री कम्पेरेटिव्ह आहे आणि आपल्याला आता त्याची पॉझिटिव्ह डिग्री करायची. नियम काय सांगतो, पहिला शेवटी आलेला जो घटक आहे तो सुरुवातीला घ्यायचा, घेतला. त्यानंतर क्रियापद घ्या, घेतलं. वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी करा, केलं, सायली is not. Okay, वाक्य नकारार्थी असेल तर विशेषणाचं मूळ रूप सो ॲजमध्ये घ्या. हे बघा, सो स्मॉल ॲज, या ठिकाणी आपण विशेषणाचं जे स्मॉल हे रूप आहे ते सो ॲजमध्ये घेतलं. आणि पुढचा नियम, सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहा, राधा आपण शेवटी लिहून टाकला. वाक्य तयार झालं की नाही? Sayali is not so small as Radha. काय म्हटले त्या ठिकाणी? Sayali is not so small as Radha. Okay, got it? समजलंय चांगलं? चला next, Delhi is worse than Mumbai in terms of pollution. आता दोन्हीमध्ये तुलना आहे, कशामध्ये? दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये. ओके, मग सुरुवात शेवटी आलेला जो घटक आहे तो सुरुवातीला घेऊ, मुंबई. त्यानंतर वाक्य हो क्रियापद घ्यायचं इज, होकारार्थी म्हणून इथं नकारार्थी is not. Okay, त्यानंतर वर्स दॅन, वर्स हे जे विशेषण आहे त्याचं मूळ रूप आपल्याला सो ॲजमध्ये घ्यावं लागेल, सो बॅड ॲज अशा पद्धतीने, कारण बॅडचं हे विशेषणाचं दुसरं रूप आहे वर्स, बॅड, वर्स, वर्स्ट अशा पद्धतीने. Okay, Mumbai is not so bad as Delhi in terms of pollution. जो भाग आहे तो आहे तसं शेवटी ठेवून द्यायचं. ओके, चला next, he is stronger than his brother.
दोन घटक आहेत, ही आणि his brother. त्या दोघांमध्ये स्ट्रॉंगर ह्या विशेषणावरून तुलना केली. मग his brother हा शेवटचा घटक सुरुवातीला घेतला. वाक्य होकारार्थी होतं म्हणून नकारार्थी केलं, is not. His brother is not नकारार्थी झाल्यामुळं सो ॲजमध्ये विशेषणाचं मूळ रूप आलं, सो स्ट्रॉंग ॲज. आणि सुरुवातीला आलेला जो घटक होता ही, तो आपण शेवटी लिहिला. काय वाक्य झालं? His brother is not so strong as he. आलं लक्षामध्ये? काय म्हटलंय? His brother is not so strong as he. Okay, चला next sentence. Her hair is not longer than mine. बघा काय म्हटलंय? Her hair is not longer than mine. आता दोन घटकामध्ये तुलना आहे, हर हेअर आणि माइन. माइन इकडे आहे आणि माय हेअर म्हणायचं. माय हेअर is not, त्याचं होकारार्थी इज होईल, not longer than as long as असं त्याचं काय झालं? विशेषणाचं मूळ रूप ॲज ॲजमध्ये घेतलं आणि हर हेअरचं हर्स असं झालं. हे लक्षात ठेवा बरं का. अशा पद्धतीने बदल आपल्याला करता आला पाहिजे. ओके, चला next sentence. His car is not more beautiful than yours. इथं सुद्धा आता युअर्स, युअर्स इकडे तर काय होईल? Your car. वाक्य नकारार्थी होतं म्हणून इज घेतला, फक्त होकारार्थी केलं, your car is. आता इथं मोर ब्युटिफुल दॅन त्याचं झालं ॲज ब्युटिफुल ॲज, बरोबर. आणि सुरुवातीला आलेला घटक शेवटी घेतला his. Your car is as beautiful as his असं त्याचं काय झालं? पॉझिटिव्ह डिग्री. काय झाली? Positive degree. Okay, चला next sentence. Pranay is taller than Yashwant. Pranay is taller than Yashwant. आता दोघांमध्ये तुलना आहे, कोणामध्ये? प्रणयमध्ये आणि यशवंतमध्ये. यशवंत is not, आता इथं इज होकारार्थी वाक्य होतं म्हणून इथं नकारार्थी केलं, बरोबर की नाही? यशवंत is not taller दॅनचं काय केलं? सो टॉल ॲज प्रणय. सुरुवातीला आलेला घटक शेवटी लिहिला. Yashwant is not so tall as Pranay. Okay, got it. चला next. The river Ganga is longer than the river Krishna. बघा काय म्हटलंय? The river Ganga is longer than the river Krishna. दोन घटक आहे की नाही? कोणते कोणते? The river Ganga आणि the river Krishna. ह्या दोघांमध्ये दोघींमध्ये तुलना आहे, दोन नद्यांमध्ये. ओके, मग चला शेवटचा घटक सुरुवातीला घेऊ. The river Krishna हा सुरुवातीला घेतला, वाक्य होकारार्थी म्हणून नकारार्थी केलं is not, आणि लॉंगर दॅन हे सो ॲजमध्ये घेतलं नकारार्थी वाक्य असल्यामुळं, आणि त्यानंतर सुरुवातीला आलेला घटक शेवटी. The river Krishna is not so long as the river Ganga. Okay, चला गॉट it, समजलं का सगळ्यांना? चला नेक्स्ट.
Sai is faster than Ajinkya in bowling. बघा काय म्हटलंय, Sai is faster than Ajinkya in bowling. आता या ठिकाणी अजिंक्य आपल्याला काय करायचं, सुरुवातीला घ्यायचं अजिंक्य इज, आलं लक्षामध्ये, अजिंक्य इज, त्यानंतर not so fast, Ajinkya is not, कारण होकारार्थी नकारार्थी झालं. त्यानंतर faster than, so fast as Sai in bowling. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी वाक्यांचं कन्व्हर्जन केलंय. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण कम्पॅरेटिव्ह टू पॉझिटिव्ह ह्या अशा पद्धतीने डिग्री कसं कन्व्हर्जन करायचं हे आपण नियमासहित उदाहरणासहित पाहिलेलं आहे. मला असं वाटतं आज आपण 2 डिग्रीज कंप्लीट केल्या. 2 कोणत्या कोणत्या सांगा बरं. पहिलं तुलनेचा प्रकार जो होता तो एका घटकाची एका घटकाशी, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह टू कम्पॅरेटिव्ह आणि कम्पॅरेटिव्ह टू पॉझिटिव्ह, अशा पद्धतीने एकूण 2 डिग्रीज आज आपण बघितलेल्या आहे. किती डिग्री बघितल्यात? 2 डिग्रीज. मला असं वाटतं ह्या दोन्ही डिग्री तुम्हाला त्या ठिकाणी समजल्या असतील अशी अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही. याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अजून एक तुलनेचा जो प्रकार पाहायचा आहे आणि तो तुलनेचा प्रकार आहे एका घटकाची अनेक घटकांशी तुलना. कोणती? एका घटकाची अनेक घटकांशी. पण मला असं वाटतं आता आज पूर्ण तो टॉपिक आहे याच्यामध्ये 6 डिग्रीज होतात. एका घटकाची अनेक घटकांशी हा जो तुलनेचा प्रकार आहे ना विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये 6 डिग्रीज होतात. त्या 6 डिग्रीज कोणत्या? Positive to comparative, positive to superlative, comparative to positive, comparative to superlative आणि superlative to positive, superlative to comparative. म्हणजे याच्यामध्ये सगळ्या डिग्रीज एकमेकांमध्ये कन्व्हर्जन होत असतं. म्हणून इथं टोटल 3 2 6 अशा 6 डिग्रीज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि ह्या डिग्रीज, याचे नियम आणि याची उदाहरणं हे आपण उद्याच्या लेक्चरमध्ये त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करू. मला असं वाटतं झालेला भाग समजला असेल असं गृहीत धरतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. आजचं हे जे लेक्चर आहे थोडं लवकर त्या ठिकाणी घेतलंय. आज बुधवार आहे आणि केंद्र त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस असतं परमपूजनीय दादाजींचं, म्हणून त्या ठिकाणी प्रवचन असतं आणि त्या प्रवचनामुळे आपल्याला बुधवारचं लेक्चर थोडं लवकर घेण्याची वेळ येते. जे ऑनलाईन होते त्यांनी पाहिलंय, परंतु जे नाही त्यांनी रेकॉर्ड स्वरूपात हे लेक्चर ऐका. ओके, या ठिकाणी थांबूया, भेटू उद्या संध्याकाळी बरोबर 7:15 वाजता. तोपर्यंत सर उद्या आता एक महत्त्वाची सूचना आहे की उद्याचं जे लेक्चर आहे ते 8:15 ते 9:15 ह्या टायमिंगला आता इथून पुढे लेक्चर होत जाईल, कारण उद्या संध्याकाळपासून 2 बॅच आपल्या सुरू होतात, एक नवोदय परीक्षेसाठी आणि एक NMS परीक्षेसाठी. ते बॅच झाल्यानंतर आपलं लेक्चर राहत जाईल, म्हणून उद्यापासून लेक्चरचा जो टायमिंग आहे तो आपला लेक्चरचा टायमिंग हा 8:15 ते 9:15 असेल. Okay, thank you, thank you very much.